नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Fashion Clubमध्ये तुमचे स्वागत आहे. पहा, आज आपल्याला ऑर्गन्झा साडीचे sleeves तयार करायचे आहेत. त्यासाठी चौकोनी तुकडा घेतला. आता आता अर्धी घडी घालून घेतलेली आहे आणि त्याची खालच्या साईडला आठ इंच आहे आणि वरच्या साईडला चार इंच आहे. असे क्रॉसमध्ये कट करून घेतले. वरच्या साईडला चार आणि खालच्या साईडला आठ आहे. असे क्रॉसमध्ये कट केलेले आहे आणि उंची पण पहा त्याची आठ इंच आहे. आता खालची जी साईड आहे आठ इंचाची, त्या साईडला मी दुमडून टिप मारून घेतली. ही जी टिप मारलेली आहे तुम्ही याला लेसही लावू शकता, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर लेसही लावू शकता, पण तुम्हाला एक नवीन डिझाईन तयार होईल. लेस जर लावली तर नवीन डिझाईन अजून एक तयार होईल. तर पहा, मी पूर्ण टिप मारून घेतली. तर खालची साईड जी आहे ती टिप मारून झालेली आहे. आता दोन्ही साईडला आपल्याला पहा अशी बारीक टिप मारून घेतली. तर ह्या दोन्ही साईड ज्या आहेत समोरासमोर त्याच्यावर अशा प्लेट टाकून घ्यायच्या. प्लेट टाकताना वरच्या साईडला मोडतील ह्या पद्धतीने प्लेट टाकलेले आहेत. एक साईडला मारून झाले, आता आपण त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला मारूया. सेम अंतर घ्यायचे, दोन्ही प्लेट ज्या घेतलेल्या आहेत ते सेम अंतरावर म्हणजे एकसारखे आल्या पाहिजेत. तीन घ्या, चार घ्या, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. हे पहा, दोन्ही साईडला प्लेट टाकून घेतल्या. आता याचा मधोमध सेंटर करून घ्यायचा, जसे मी एवढे दाखवलेलं त्याप्रमाणे. त्याला एक थोडीशी चॉकने निशाणी करून घ्या. एक चॉकने निशाणी करून घेतली. आता जो मध्य आलेला आहे त्याला आपल्याला एक दोन ते तीन प्लेट टाकायचे आहेत. पहा, मी तीन प्लेट टाकलेले आहेत. एकदम सेंटरला प्लेट आल्या पाहिजेत. हे पहा, तीन प्लेट टाकून झाल्या. आता म्हणजे नॉर्मल स्लीव जी कटिंग करतात ते कटिंगवर आपल्याला ही जे डिझाईन तयार केलेली आहे ते जॉईन करायचे आहे. त्याआधी स्लीवचा जो बाहीचा मध्य काढून घेतला. मध्य काढून घेऊन बरोबर डिझाईनचा मध्य आणि बाहीचा मध्य असा ठेवून घेतला आणि तिथूनच आपण सुरुवात केलेली आहे. तुम्ही सुरुवातीपासूनही मारू शकता. आता जो वरचा एक्स्ट्राचा कापड आहे त्यालावर आपल्याला अशा व्यवस्थित अशा प्लेट टाकायच्यात. दोन्ही साईडला बरोबर अंतराने प्लेट आल्या पाहिजेत. जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे प्लेट टाकून घ्यायच्या. का दोन्ही साईडला आपल्या प्लेट मारून झालेल्या आहेत.
जे डिझाईन आहे ते डिझाईन जॉईन करून झाली. एक्स्ट्राचे कापड आहे ते कट करून घ्यायचे, म्हणजे आपली स्लीव जी आहे ते व्यवस्थित येते. हे पहा, खूप सुंदर अशी दिसते. त्याच्यावर मी एक लटकन लावून घेणार आहे. त्यासाठी गोल्डन कलरचे मणी वापरलेत. आधी दुहेरी दोरा घेतला, त्याच्यातून एक आडा टाकून घेतला, म्हणजे दोऱ्यात लटकन आहे ते पॅक झालेले आहे. आता त्याच्यामध्ये जे तुमच्याकडे अवेलेबल मणी असतील ते मणी घ्या, गोल्डन कलरचे किंवा सिल्वर कलरचे. माझ्याकडे गोल्डन कलरचेच होते म्हणून मी गोल्डन कलर वापरलेला आहे. असे व्यवस्थित मणी टाकून घ्यायचे आणि वरच्या साईडला असे जॉईन करून घेऊयात. चला तर मग ही डिझाईन कशी वाटली नक्कीच एक कमेंट करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही अशा प्रकारची डिझाईन बनवली होती का तेही कमेंट करून सांगा. वरच्या साईडला लटकन अटॅच झालेले आहे. आता इकडे तिकडे सरकू नये म्हणून आपण एका ठिकाणी याला परत पॅक करणार आहोत. मण्याच्या साईडला आपल्याला जे मणी आहेत मण्याच्या साईडला आपल्याला असा आडा टाकून घ्यायचा, म्हणजे जे लटकन आहे ते पॅक होते, म्हणजे आपल्या इकडे तिकडे सरकणार नाही. पहा, स्लीव्ज तर डिझाईन तयार झाली. आपण आता ही ब्लाऊजला लावल्यानंतर कशी दिसते पहा. तुम्हाला आवडली का? आवडली तर नक्कीच एक कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ जर थोडा जर युजफुल वाटला, आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. म्हणजे गळाही पहा खूप सुंदर झालेला आहे आणि जी डिझाईन आली होती ती एकदम बरोबर आणि खूप सुंदर अशी आलेली आहे. आणि बॅक साईडला हुक न लावता आपण हुकची जे शो केलेला आहे, शो बटन लावून, दिसायला तर बॅक साईडचे हुक दिसतात पण आपण फ्रंट साईडला केलेले आहेत. खूप सुंदर आहे याची डिझाईन, म्हणजे गळ्याची पण डिझाईन व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पाहिला नसेल तर नक्की पहा. पहा, संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.